मालकाने द्यावी त्या पद्धतीने सगळं कारभार करावा आणि जो बस मालक एसीबी.
हे बघा, मा आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो, अं, समाजातला एखादा माणूस एखादा माणूस गरीब असेल तर त्याला कसं आहे, त्याला काही बोलण्याचा अधिकार राहत नाही. हा बसवाले म्हटलं म्हणजे समाजातले गरीब लोक. ही गोष्ट वेगळी आहे का त्या लोकांना लोक चुकीच्या पद्धतीने बघतात. माझं एकच म्हणणं आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की साहेब, आम्ही खरोखर गरीब आहोत. पण गरीब एखाद्या वेळेस जर रागावलं त्रास होऊ शकतो.
नाही की आमच्या इथे काही लोक असे आहेत का जे लवकर लवकर श्रीमंत व्हायला पाहिजे, पण त्याच्यात काही जे खरे काम करून राहिले, चांगल्या बसेस टाकून राहिले, त्याची कुठे अडचण होत आहे. लहान लाखवालाही तेच रेट घेते आणि एक करोडवालाही तेच रेट घेते. आणि हा आम्हाला मोठा गहन प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला.
Chairman Bus Confederation of India Bus Operators असोसिएशनचा मी महाराष्ट्राचा चेअरमन आहो आणि नागपूर शहराचा कोषाध्यक्ष आहो. माननीय डी सी पी साहेबांनी एक नोटिफिकेशन काढलं. त्या नोटिफिकेशनद्वारे त्यांनी कारवाई सुरू केली. आम्ही मोटर व्हेकल ॲक्ट कायद्याने गव्हर्न होतो. आमच्यावर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई होणं आवश्यक असतं. शासनाला दरमहा डिझेलच्या दरामध्येही मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू देते, टोलच्या प्रमाणातही रेव्हेन्यू देतो आणि साधारणतः एक बस वर्षाला त्यांचा रोड टॅक्स आहे तो साडेतीन ते चार हजार देते. इंटरस्टेटवाली सहा ते सात लाख रुपयापर्यंत देतात. डिझेलवर जी एस टी सेस देतो. आम्हाला प्रत्येक पॅसेंजरकडनं पाच पर्सेंट जी एस टी भरायचा आहे. आम्हाला टोलही भरायचा आहे. साधारणतः पाच ते साडेपाच रुपये किलोमीटर टोल असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे जे बस मालक आहे नव्याण्णव टक्के किंवा शंभर टक्के सगळे कर्जबाजारी आहेत. कर्ज घेऊन बस घेतात. कोणी स्वतःच्या पैशांनी बस घेऊ शकत नाही. आणि हा व्यवसाय शासनाने आम्हाला परवाने दिले. परवान्याचा अर्ज करत असताना आम्हाला ते विचारतात की प्रवाशाच्या बसायची सोय कुठं आहे. त्यानंतर आम्हाला परवाना मंजूर होतो. तसंच पार्किंगची जागेचं विचारतात.